नमस्कार, AAKASHAM MARATHI NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही हिमालयात जाऊन साधू संत व्हा, सुरेश धसांवर बरसले जितेंद्र आव्हाड. राज ठाकरेंना भेटायला का गेले देवेंद्र फडणवीस? तीन शक्यतांनी धरला जोर, अमित ठाकरेंबाबत मोठी चर्चा. डोनाल्ड ट्रम्प यांचा आणखी एक धक्का, घेतला मोठा निर्णय, स्टील ॲल्युमिनियमवरील टॅरिफ वाढवला. परत जा परत जा, महाकुंभला चहूबाजूंनी वाहतूक कोंडीचा वेढा, पोलीस यंत्रणा बेजार. राज ठाकरेंनी शिवाजी पार्कात कॅफे खोलला, चांगली बसायला. फडणवीस भेटीवरून राऊतांचा खोचक टोला. सोने लाखाचा टप्पा गाठणार, दरात मोठी उसळी, काय आहे आजचा दर? ट्रेनी IASने जेसीबी चालकाला मारहाण केल्याचा आरोप, गावकऱ्यांनी गाडीला घेरताच हात जोडून मागितली माफी. शाळांमध्ये शिक्षकांच्या मदतीला येणार अलेक्सा, अंकुश गावंडे यांच्या ICT पेटीला शिक्षण मंत्र्यांची हिरवी झेंडी. अमित ठाकरेंना विधान परिषदेची ऑफर, फडणवीसांच्या शिवतीर्थ भेटीचं राज उलगडलं, राज ठाकरे मुख्यमंत्र्यांना सोडायला दारापर्यंत. माऊलीच्या दर्शनापूर्वीच घात, पंढरपूरला जाताना भाविकाच्या मिनी बसला कंटेनरची धडक, तिघांचा मृत्यू, 15 जखमी. धस साहेब, तेवढ्याच मोठ्या मनाने तुम्ही सोमनाथला पुन्हा जिवंत करा, सुषमा अंधारे आक्रमक. ट्रॅक्टरला धडकताच पिकअप वाहनाने अचानक पेट घेतला, थरारक घटनेत चालकाचा चटका लावणारा अंत. स्टेजवर जाईपर्यंत बरी होती, डान्स करता करता नवरदेवाची 23 वर्षीय बहीण कोसळली, जागेवरच मृत्यू. हजारो फुटावर विमान होतं, अचानक वैमानिक कॉकपिटमध्ये पडला, ग्रीसमध्ये प्लेनचे आपत्कालीन लँडिंग. व्हॅलेंटाईन वीकमध्ये प्रेमाच्या त्रिकोणातून नाशिकच्या जॉगिंग ट्रॅकवर तरुणीवर जीवघेणा हल्ला. लाच मागणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना चपलेने मारणार, आमदाराने दिला इशारा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM MARATHI या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.